आणि तिकडची परिस्थिती इतकी बिकट आहे की आपण इथं खूप मजेमध्ये राहतो आणि आपल्याला वाटतं आंदोलन खूप मोठं चाललेलं आहे, तर तशी परिस्थिती तिथं नाही आहे.
जो धन की और दान की लुटाई बुद्ध विहार में बैठकर जो पुरोहित लोग लूट रहे थे, अब वो बंद होने वाली है। तो उन्होंने रातों रात बौद्ध भिक्षुओं को 12 बजे करीब आकर और झूठा भ्रम उनके भीतर डालकर कि तुम बीमार हो, तुम्हारा स्वास्थ्य खराब हो गया है, तो उन्हें गाड़ियों में भरकर हॉस्पिटल में डिटेन कर दिया, बंद कर
आणि तिकडची परिस्थिती इतकी बिकट आहे की आपण इथं खूप मजेमध्ये राहतो आणि आपल्याला वाटतं आंदोलन खूप मोठं चाललेलं आहे, तर तशी परिस्थिती तिथं नाही आहे.
दिया गया।
बताया जाता है कि रात के 12:30 से 1:30 बजे के बीच जो आंदोलन कर रहे थे बौद्ध भिक्षु, उन्हें उठाया गया। पुलिस ने उन्हें जबरन वहां से धरना स्थल से उठा दिया है।
आणि तिकडची परिस्थिती इतकी बिकट आहे की आपण इथं खूप मजेमध्ये राहतो आणि आपल्याला वाटतं आंदोलन खूप मोठं चाललेलं आहे, तर तशी परिस्थिती तिथं नाही आहे.
मुझे 7 महीने टॉर्चर किया गया था यहाँ पे. पंडित जो टिनटिन अंदर घंटी बजाता है, 7 महीने हरासमेंट किया था, वंदना नहीं किया करने दिया जाता था और मुझे टॉन्ट मारे जाते थे और बहुत वल्गर तरीके से मेरे साथ पेश आते थे.
आणि तिकडची परिस्थिती इतकी बिकट आहे की आपण इथं खूप मजेमध्ये राहतो आणि आपल्याला वाटतं आंदोलन खूप मोठं चाललेलं आहे, तर तशी परिस्थिती तिथं नाही आहे.
के मच्छरों की वजह से Bodhgaya का बहुत बुरा हाल है और इस समय भी तमाम सभी लोग यहाँ पर कल के लिए, अगले दिन के लिए रणनीति बना रहे हैं। और देखिए पानी, मतलब इतने बारिश के मौसम में पानी चू रहा है और सभी लोग रणनीति कर रहे हैं।
महाराष्ट्राच्या लोकांना मी आवाहन करील की आपण त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे, कारण जर आपलं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल आपल्याला तर आपण फक्त न्यूज चॅनल बघून काय होणार नाही, तर त्याला खरी परिस्थिती काय ही परिस्थिती आपल्याला जाणून घ्यावी लागेल. 12 फेब्रुवारीला चालू झालं होतं आहे ते त्याच्यानंतर एक महिन्याने ते उपोषण तिकडचं मोडीत काढलेलं आहे. तिकडच्या रात्री 2-1:30 वाजता तिकडच्या भंतेंना उचलून तिकडच्या पोलीस प्रशासनाने त्यांना घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना तिकडून म्हणजे लांब ठेवण्यात आलेलं आहे. आणि कमीत कमी बुद्धगयेपासून 4 किलोमीटर अंतरावरती उपोषण चालू आहे. आणि तिकडची परिस्थिती इतकी बिकट आहे की आपण इथं खूप मजेमध्ये राहतो आणि आपल्याला वाटतं आंदोलन खूप मोठं चाललेलं आहे, तर तशी परिस्थिती तिथं नाही आहे. त्या तिकडे फक्त 50 भंते आहेत आणि तिकडचे जे लोकल लोक आहेत असे पकडून 70 लोक त्या फक्त आंदोलनामध्ये सहभागी आहेत. बाकी तिकडे कोणत्याच मोठ्या प्रमाणात लोक नाहीत आणि जे कोणी तिकडे येतात त्यांना माहितीच नाही की हे आंदोलन आहे की भंते इथं कशासाठी बसले, अशी परिस्थिती आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Mahabodhi Vihar Bodhgaya इथून पुन्हा तुमच्यासाठी. हे विहाराचा मेन गेट आहे आणि इथून तुम्हाला दाखवतो, इथून जे भिकू आंदोलनासाठी बसलेत आहेत ते इथून किती लांब आहे. या.
कहाँ जाएंगे भैया?
धरना जहाँ पे लगा है ना.
धरना पे लगा है.
बस इधर साइड में.
ང་ཏི་རྒྱ་གར་རི་སའི་ཁུ་རི་ན་ཀོན་སི་ཊི་ཊུ་ཤན་ན་ཡོད་དེ་ནོག། དེ་ཀ་ཁེ་ན་ཟག་ཡ་ཅི་ཡོད་དེ་ནོག་ཟེར་ན་དེ་རིང་སང་ལོ་མང་པོའི་སྔན་ལ་ཕྱི་ལོ་1949འི་ནང་Bodhgaya Temple Act ཟེར་མཁན་ནི་དེ་ནས་ཁྲིམས་ཤིག་མ་ངན་པ་ཁྱེར་ན་བི་ཧར་གོར་མེནཊ་བརྒྱུད་དེ་ཁྱེར་ན་ཡོང་སེ་ནོག། དེ་རིང་དེ་ཁྲིམས་པའི་ནང་དེ་ནས་མི་མགོ་100་དེ་སེ་ནང་ཨི་མ་ཧཱ་བོ་དྷི་དགོན་པ་ནང་འདི་ས་ཆེན་པོ་ལ་ས་ཆོག་ཚོ་ཅག་གི་ཀ་མི་ཊི་ཚོ་སོ་དེ་ནོག་ཚོགས་པའི། དེ་ཚོགས་པའི་ནང་ཁེ་ན་ནང་པ་སངས་རྒྱས་པ་བཞི། ཡང་མུ་སྟེགས་པ་བཞི། ནང་པ་མེད་མཁན། དེའོ་ཁེ་ན་མ་ན་འཇིག་རྟེན་ན་མ་ན་མེད་མཁན། རྒྱ་གར་ས་ཁོ་རང་འཇིག་རྟེན་ན་མེད་མཁན་ནི་ཁེ་ན་རྩ་ཁྲིམས་འདི་ང་ཏང་འདི་ཨེཀ་མ་སོག་པ་ཡིན་ནོག། ཅི་ཡ་ཞུ་ན་འཇིག་རྟེན་གང་མེད་ན་ང་ཚོ་ཅའི་ཁེ་ན་གུར་དྭ་ར་ཡོད་དོ་དེ་ཟུག་ཤིག་མ་ན་དེ་ཟུག་ཁྲིམས་ཤིག་དེ་ཟུག་ཤིག་ང་ཏང་མི་སལ་གྱི་དེ་རིང་ཚག་པ་འདུག་མི་འདུག། ག་ན་ཁེ་ན་ཡང་ཆོས་ལུགས་ཀྱི་ ས་ཐོག་ཏུ་ཅ་དེ་ཀ་ཁེ་ན་དབང་ཆ་སུ་ཅ་སོ་ཁེ་ན་ དེ་ན་ཁེ་ན་ཡང་ཆོས་ལུགས་ཀྱི་མི་དེ་ས་ཁེ་ན་དབང་ཆ་སུ་ལི།
विहारापासून इतक्या लांब जागा कसं होणार?
དེ་རིང་སང་དུས་མང་པོ་ལོ་130་གང་སེ་སྔ།
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी चवदार तळ्याच्या ठिकाणी आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी 1927 साली या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. तो सत्याग्रह ऐतिहासिक होता. तो एका दिवसापर्यंत मर्यादित नव्हता, कारण बाबासाहेबांनी त्याच्या अगोदर कित्येक महिने त्या या सत्याग्रहाची तयारी केली होती. त्यानंतर हा सत्याग्रह, या 14 तळ्याचा सत्याग्रह यशस्वी झाला. या अगोदर या ठिकाणी येण्यासाठी, या ठिकाणचं पाण्याला शिवण्यासाठी या ठिकाणी अस्पृश्यांना मुभा नव्हती. विषय असा आहे की संघर्ष केल्याशिवाय, कुठलाही संघर्ष केल्याशिवाय हा लढा यशस्वी होत नाही. विषय असा आहे की Bodhgaya या ठिकाणी जे काही आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये 12 फेब्रुवारी पासून आंदोलन होत होतं आणि काही दिवसापूर्वी Bodhgaya येथील बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार आहे, त्या ठिकाणचं आंदोलन थांबवलेलं आहे आणि त्या ठिकाणच्या भिक्खूंना दुसरीकडे त्या Bodhgayaच्या 3 किलोमीटर दूर त्या आंदोलनाला परवानगी दिलेली आहे. Bodhgayaच्या विहारामध्ये आंदोलन करण्यास परवानगी नाकारलेली आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी बंधन घातलेलं आहे. या ठिकाणी नाव काय आपलं?
माझं नाव सुशांत तांबे, मी राहणारा मुंबईचा आहे. खार डॉक्टर आंबेडकर रोड या ठिकाणावरून आलेलो आहे मी. आज 20 ऑक्टोबर असल्यामुळे, 20 मार्च असल्यामुळे मी इथं डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करायला आला असताना मला आपले जे रिपोर्टर आहेत हे मला इथं भेटले आहेत. त्यांना मी थोडी कल्पना दिलेली आहे की Bodhgayaची परिस्थिती काय आहे, Bodhgayaची परिस्थिती काय आहे. तर Bodhgayaचा जो आपल्याकडे व्हिडिओ येत आहे की Bodhgayaला मोठ्या प्रमाणावरती आंदोलन चालू आहे आणि आंदोलनामध्ये इंटरनॅशनल बाहेरच्या देशातून, परदेशातून भंते सुद्धा सहभागी झालेले आहेत. असा कोणताही प्रकार तिथे दिसून येत नाही, कारण जे 12 मार्चला उपोषण चालू झालं होतं, सॉरी 12 फेब्रुवारीला चालू झालं होतं आहे, ते त्याच्यानंतर एक महिन्याने ते उपोषण तिकडचं मोडीत काढलेलं आहे.
12 फेब्रुवारी,
तिकडच्या रात्री 1:30 वाजता तिकडच्या भंतेंना उचलून तिकडच्या पोलीस प्रशासनाने त्यांना घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना तिकडून म्हणजे लांब ठेवण्यात आलेलं आहे. आणि कमीत कमी Bodhgayaपासून 4 किलोमीटर अंतरावरती उपोषण चालू आहे आणि तिकडची परिस्थिती इतकी बिकट आहे की आपण इथं खूप मजेमध्ये राहतो आणि आपल्याला वाटतं आंदोलन खूप मोठं चाललेलं आहे, तर तशी परिस्थिती तिथं नाही आहे. त्या तिकडे फक्त 50 भंते आहेत आणि तिकडचे जे लोकल लोक आहेत असे पकडून 70 लोक त्या फक्त आंदोलनामध्ये सहभागी आहेत. बाकी तिकडे कोणत्याच मोठ्या प्रमाणात लोक नाहीत आणि जे कोणी तिकडे येतात त्यांना माहितीच नाही की हे आंदोलन आहे की भंते इथं कशासाठी बसले, अशी परिस्थिती आहे. तर मी मुंबईच्या लोकांना आवाहन करील, महाराष्ट्राच्या लोकांना मी आवाहन करील की आपण त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे, कारण जर आपलं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल आपल्याला तर आपण फक्त न्यूज चॅनल बघून काय होणार नाही, तर तिकडे खरी परिस्थिती काय ही परिस्थिती आपल्याला जाणून घ्यावी लागेल आणि ती परिस्थिती आम्ही जाणून घेतलेली आहे. तिकडे आज कालच त्या तिकडच्या भंतेंना पाण्याची सुद्धा व्यवस्था बंद करण्यात आलेली आहे, असंही माझ्या भावानी मला मेसेज दिलेला आहे. तर खूप बिकट परिस्थिती आहे, तुम्ही बघितली तर तिकडं. त्याच्यासाठी आज माझे बंधू इकडे रिपोर्टर यांनी सुद्धा आवाज उचलला पाहिजे मला असं वाटतंय. आणि हा मोठा लढा आहे, हा आज आणि उद्या संपणार नाही. तसेच येणाऱ्या मार्चमध्ये त्यांनी एप्रिलच्या 16 तारखेला दिल्लीवरून एक आंदोलन छेडलेलं आहे. ते सर्व Bodhgayaला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी 20 मार्चला ते आंदोलन मोठ्या प्रमाणावर करायचं त्यांचा हे प्रयत्न आहे. तिकडच्या भंतेशी आमचं बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की आपण 20 तारखेला तिकडे मोठं आंदोलन करणार आणि पूर्ण देशाभरातून जेवढे लोक येतील त्या लोकांनी उपस्थित राहायचं आहे. आणि बुद्ध पौर्णिमेला आपण ही आपली भूमी आहे, जी बुद्धांची भूमी आहे, जिथं बुद्धांना बोधी प्राप्त झालेली आहे, ती आपण मुक्त करणार असं त्यांनी आम्हाला ठाम आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही तर तिकडे सहभागी होणारच आहे. त्याबरोबर आज आलेले इकडे जेवढे 14 तळ्यावरती अभिवादन करायला आलेले आपले बाबासाहेबांना अभिवादन करायला आलेले जो समूह आहे त्यांना मी आज आवाहन करेल की त्यांनी उद्या महाबोधी बुद्धविहारसाठी लढा देण्यासाठी आपल्याला महाबोधी बुद्धविहारमध्ये उपस्थित राहायचं, एवढंच मी सांगेल सर्वांना. जय भीम.
हे जे तुम्ही किती तारखेला त्या ठिकाणी गेला होता, त्या ठिकाणी जे तुम्ही सांगताय की लांब लांब कितीतरी 3 किलोमीटर वरती जे आंदोलन सुरू आहे, ते त्या स्थळाचं नाव काय आहे?
मी 15 तारखेला तिकडे गेलो होतो. आता तिकडे आम्ही ते एवढं का म्हणजे असं थोडं जंगल टाईप आहे ते, पण आपण जर तिथं बुद्धगयावरून जर रिक्षा पकडली ना तर तिकडून ते 3 किलोमीटर ते आपल्याला सोडतात आणि त्या हायवेच्याच बाजूला त्या लोकांनी ते त्यांना पंडाल बांधून दिलेला आहे आणि त्या सदर ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत. पण त्या उपोषणाला काहीच अर्थ नाही, कारण ज्या पद्धतीने उपोषण झालं पाहिजे त्या पद्धतीने तिकडे ते लढा होतच नाही. म्हणजे तिकडचे जे स्थानिक रहिवासी आहेत ते म्हणजे बिहारचे असल्यामुळे त्या लोकांना बुद्धांबद्दल एवढी काही जाणीव नाही. तर त्याच्यावर त्यांनाही आम्ही विचारलं तर ते उलटे आम्हालाच म्हणत होते की बाबा हे इकडे काय चालू आहे, म्हणजे त्यांनाही माहित नाही की इथे आंदोलन चालू आहे, अशी तिकडची परिस्थिती आहे.
धन्यवाद.
Thank you.